Hello friends, welcome to Siddhu's kitchen. आज आपण खीर करणार आहे, पनीरची खीर. तर विदाऊट शुगर पनीरची खीर करायची आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघा, हे पनीर खिसून घेतलेलं आहे, हे ड्रायफ्रूट्स आवडीप्रमाणे आपल्या ड्रायफ्रूट्स घालायचे आणि हा पदार्थ जो आहे तो पेठा आहे, जे मी साखरेऐवजी पेठा वापरणार आहे. तर हे तीनच आपल्याला हे जिन्नस लागणार आहेत आणि वेलची पावडर. आता आपण ह्याला कृतीला सुरुवात करूया. इथं मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे दूध गरम होऊ दे, दुधाला उकळी आली की मग आपण ह्यातले खिरीला सुरुवात करूया. आता इथं मी तूप थोडंसं तापायला ठेवलं आहे. आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे मी तुपावर परतवून घेणार आहे. तर हे बदामाची मी पावडर करून घेतली आणि काजू आणि बेदाणे हे मी रोस्ट करून घेणार आहे. थोड्याशा तुपावर काजू आणि बदाम आपण परतवून घेऊया. तोवर आपलं दूध तिकडं तापायला ठेवलेलं आहे. आता हे हे बघा, आता हे दुधाला उकळी आली आहे. आता मी गॅस कमी करते आणि हे जे पनीर आहे बारीक करून घेतलेलं ते या दुधामध्ये टाकलं. आता हे पनीर आणि वेलची ह्याच्यामध्ये मी टाकली. आता ह्याला स्लो गॅसवर एक दोन मिनटं ह्याला उकळू द्यायचं आहे. पनीर काय लगेच शिजते, त्यामुळं जास्त काही उकळायची गरज नाही, जास्त वेळ लागत नाही या खिरीला आणि ही खीर उपासाला पण चालते. तर आता हे चवीला खूप छान लागते ही खीर, एकदा करून बघा तुम्ही, नक्की आवडेल तुम्हाला. आता मी गॅस मोठा केला आहे. आता या खिरीमध्ये आता पेठा काय सगळीकडे मिळतोच असा नाही, असं नाही, त्यामुळे पेठा जर नाही मिळाला तर तुम्ही साखर घालू शकता. तर जेवढं आपल्याला गोड पाहिजे त्यानुसार आता मी हा पेठा टाकते ह्याच्यामध्ये. आता ही खीर बघा अशी किती छान झाली आहे बघा, दाटसर अशी क्रीमी वाटायला लागली आहे हे बघा.
आता तुम्ही बघू शकता किती दाटसर झालेली आहे खीर. तर आता ह्याच्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आहेत मी आधी टाकलेले रोस्ट करून, आता ही बदामाची पावडर आहे तर ही टाकते. तर अशा प्रकारे आपली ही पनीरची खीर तयार आहे. हे बघा, आता पनीर मी आधी खिसून घेतलेलं, पण पेठा जो आहे तुम्हाला जर पेठा मिळाला, पेठा जर टाकून करायची असेल खीर तर पेठ्याला पण काय मिक्सरमध्ये ग्राइंड करायला, त्याला लवकर हे होत नाही, वितळलं जात नाही, तर त्याला ग्राइंड करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित ती हे होते. आता इथं मी तसेच तु तुकडे छोटे छोटे करून टाकलेले तर खूप वेळ लागला त्याला, तर मिक्सरवर तुम्ही ग्राइंड करून घ्या म्हणजे छान, किंवा साखर टाकली तर मग काय प्रश्नच नाही. किती छान दिसते बघा, दाटसर झाली. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.